कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजने पटकावला उत्कृष्ट व्यापारी प्रथम पुरस्कार. माजी मंत्री आमदार विलासराव देशमुख यांच्या हस्ते कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या अशोक भुतडा यांना पुरस्कार प्रदान. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे अशोक भुतडा यांना उत्कृष्ट व्यापारी प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आयोजित दीपावलीनिमित्त अल्पोहार फराळ कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे अशोक भुतडा यांना उत्कृष्ट व्यापारी प्रथम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या व बाजार समितीच्या वतीनं अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे वाटप करण्यात आलं. तसेच जास्तीत जास्त टॅक्स भरलेल्या व्यापाऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले, लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीने दिवाळी फराळ हा अतिशय स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. वर्षभर काबाड कष्ट केल्यानंतर सणासुदीला एकत्र यावे, एकमेकांना ऐकावे आणि आपल्यातील स्नेह वृद्धिंगत करण्यासाठी हा कार्यक्रम बाजार समितीने आयोजित केला आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, लोकनेते विलासराव देशमुख यांच्या विचाराने लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कामकाज चालते. या वैचारिक शिदोरीमुळेच लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीला देशात व राज्यात उच्च स्थानी पोहोचवलं आहे. लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती ऐतिहासिक बाजारपेठ आहे. या समितीचे अस्तित्व टिकले पाहिजे, कारण शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्तभाव देणारी ही बाजारपेठ आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, उपसभापती सुनील पडिले, कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे अशोक भुतडा, हुकुमचंद्र कलंत्री, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, माजी सभापती ललितभाई शहा, 21 शुगर्सचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, विलास कोऑपरेटिव्ह बँकेचे व्हाईस चेअरमन समत पटेल, प्रभारी सचिव अरविंद पाटील, सहसचिव सतीश भोसले, अशोक अग्रवाल, संचालक सर्वश्री बालाप्रसाद बिदादा, श्रीनिवास शेळके, सचिन सूर्यवंशी, सुधीर गोजमगुंडे, युवराज जाधव, आनंद पवार, अनिल पाटील, प्राध्यापक बालाजी वाघमारे, शिवाजी देशमुख, शिवाजी कांबळे, लक्ष्मण पाटील, अभय शहा, आनंद मालू, तुळशीराम गंभीरे आदींसह काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी, आडते, व्यापारी, खरेदीदार, हमाल, मापाडी, गुमास्ता, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.